सर्वप्रथम आज दिवस आहे आणि संपूर्ण जगताचं दैवत देव पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होऊन आज खऱ्या अर्थाने आपल्या नाधवडे गावामध्ये एक पुरातन मंदिर, विठ्ठल रुक्मिणीचं पुरातन मंदिर आणि त्या मंदिरामध्ये जो काही आज दिंडीचा सोहळा या ठिकाणी पाहायला मिळाला, हजारो त्या ठिकाणी भक्त आज श्रद्धेने या दिंडीमध्ये सहभागी झाले आहेत आणि खऱ्या अर्थाने प्रति पंढरपूर असल्याचा भास सर्व आम्हाला भाविकांना या ठिकाणी होतोय आणि त्याचं स्वरूप प्रति पंढरपुराचं स्वरूप ह्या सर्व नाधवडे गावाला आज त्या ठिकाणी स्वरूप प्राप्त झालंय. आणि आजच्या दिवशी भक्तिभावाने मनोभावाने आज संपूर्ण जिल्ह्यातून भक्तगण आज ह्या ठिकाणी दर्शनाला आले आणि खऱ्या अर्थाने गरिबांचा देव म्हटलं जातं ते आमच्या विठ्ठल रुक्मिणी पांडुरंगाला. त्याच्या दर्शनासाठी आपण बघत असाल हजारो नागरिक या ठिकाणी एक भक्तिमय वातावरणात या ठिकाणी आले आहेत आणि खूप इथे येऊन प्रसन्न वाटलं. आणि जी ही 4 वर्ष वारी चालली आहे ती ह्या पद्धतीनेच दरवर्षी प्रत्येक वर्षी त्याचं स्वरूप मोठ्या प्रमाणे होत चाललंय आणि ह्या पद्धतीनेच भविष्यातही याला एक वेगळं कोकणची आमची प्रति पंढरपूर म्हणून स्वरूप नक्कीच प्राप्त होईल.
नक्कीच गेले आपण बघितल्यानंतर प्रति पंढरपूरच वाटतं, परंतु आपण आज पालकमंत्री सुद्धा या ठिकाणी आले होते, त्यांनी सुद्धा चांगल्यापैकी भावना व्यक्त केल्या की पंढरपुरात जाण्याची भावना की या ग्रामस्थांना कशा पद्धतीने हे ग्रामस्थांनी बरोबर मिळून हे व्यवहार सुरू केला आहे, काय सांगाल तुम्ही?
नक्कीच आम्ही 4 दिवसापूर्वी पंढरपूरच्या त्या वारीमध्ये त्या ठिकाणी जाऊन फलटणच्या ठिकाणी त्या ठिकाणी जाऊन वारीसाठी गेलो होतो आणि तिथे गेल्यानंतर असं आमच्या लक्षात, मी पहिल्यांदाच त्या ठिकाणी वारीत गेलो होतो आणि लोक श्रद्धेने आणि पांडुरंगाच्या भक्तीपोटी प्रेमापोटी म्हणजे ते म्हणतात ना पांडुरंगाच्या प्रेमाच्या वेडेपोटी जे लोक त्या पायी दिंडीत चालत असतात ते बघून खूप एक आगळा वेगळा अनुभूती आली आणि त्याचीच अनुभूती म्हणजे कोणीही म्हणजे अशा ह्या आमच्या भक्तिमय लोकांना किंवा आमच्या लोकांना बोलवायची वेगळ्या पद्धतीने गरज नाही. एक श्रद्धेने लोक स्वतःहून पांडुरंगाच्या प्रेमापोटी या ठिकाणी आले आहेत आणि भविष्यात याचं स्वरूप खूप मोठ्या प्रमाणावर याची नक्की खात्री आहे. आणि ग्रामस्थांनी देखील सुद्धा आमच्या खूप चांगलं आयोजन, आमच्या सर्वच आमचे इथे प्रतिष्ठित सगळे आमचे लोक आहेत, त्यांनी सर्वांनी चांगल्या पद्धतीने इथे नियोजन दरवर्षी करतात आणि पुढच्या वर्षी ह्याच्या पद्धतीने मोठ्या प्रमाणावर सुद्धा याचं.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.